तर का म्हणता बे पोट्ट्या हो, तर आज आपण चालला कौरची दवाई खावाले, म्हणजे आपल्याला झालाय पिलिया, कारण आपला झालाय खेळ खतम मिट्टू झोऱ्या. तर आपल्याला जाणी आहे सोनाखारीले न सोनाखारी आपल्या गावून 7 ते 8 किलोमीटर म्हणजे गडेगाव आहे आपल्या गावचा चौक. न येथून घेणे आपल्याला धुवाचा हात म्हणजे डावा हात. सोनाखारीला जर तुम्हाला दवाई खावायला जायचं असेल तर तुम्हाला नाही का दोन गोष्टी जरुरी आहेत. एक म्हणजे पिंपळाचे पानं आणि दुसरा म्हणजे जवसाचा तेल. न तोही आपल्याला तिथे सकाळीच जावं लागते, नाही तर भरपूर गर्दी राहते. तर हा आहे आपल्या गावचा हनुमान मंदिर न येथून जाणे आपल्याला किनीले. तर येथपासून मांगलीपर्यंत पूर्ण रोडाचं काम चालू आहे, त्यामुळे पायी थोडासा रोड खराब आहे, पण गाड्या आरामाने जातात, काही टेन्शन नाही त्याचा. तर आपण आता आला किनीमध्ये न हा आहे किनीचा हनुमान मंदिर आणि येथून आपल्याला आणखी डावा हात घेणे आहे. न हे आहे किनीची ग्रामपंचायत. न येथून आपल्याला सीधा जाणे आता सोनाखारीले, हा रस्ता सीधा सोनाखारीला जाते. तर येते दाखवायला तर काही नाही, तर आपल्याकडे म्हणून म्हणला चल बा आपला थोबडा दाखवून द्यावा बा. तर येथपासून 1 किलोमीटर रोड चांगला आहे, डांबरीकरण आहे, पण रोडाचा थोडासा धोका आहे इकडे, म्हणजे जंगलाचा भाग असल्या कारणानं येथे केव्हाही काही आडवा होते असे गावाजवळचे लोक म्हणतात. पहा ना बहीण, मग आपल्याला आज वेळ झाली दवाई खावाले, तर लोक दवाई खाऊन पण वापसी चालले आहेत. आणि ह्या संदीपभाऊ लांजेवरच्या बांध्या, ज्याच्यात भेंडी तर लावलीच आहे, पण रोवणा पण चालू आहे, नेवा लागते वाटतं भेंडी आता. तर आता आपण आलो सोनाखारीला, येथून घेणे आपल्याला उजवा हात. तर आता आपण पोहोचलो सोनाखारीमध्ये. तसा पाहिला तर हा गाव 25-30 घराचाच आहे, पण चांगला नावाजला गावाजला गाव आहे, ते पण या कौरच्या औषधीमुळे. न हा आहे सेबेजीचा घर, जेथे ते दवाई देतात. न हा व्हिडिओ मी त्याला न सांगता न विचारता शूट केला आहे म्हणून. न हा आहे कौर चेक करायचा ठिकाण, ज्याच्यामध्ये ते कौर चेक करून सगळ्या तुम्हाला दवाई पण देतात. तर हे आहेत सेबेजी, जे आपले कौर चेक करून राहिले. याच्यात तर म्हणणं आहे का आपल्याला भरपूर कौर आहेत म्हणून दवाई घ्यावाच लागेल. पहा ना, कौरचे दवाई खावाले लोक आता पण येत आहेत. चेक झाल्यानंतर त्यांना आपल्याला दवाई दिला. मग का झाली आपली दवाई घेऊन आता निघाला आपण आपल्या रस्त्याले, चला बा.
चला मग आता मी तुम्हाला थोडासा जंगल दाखवतो आणि आमच्या इकडं लावण्यात आलेला सर्वात जास्त भात वगैरे जे काय लावतात पिकं ते दाखवतो. कारण तसाही आता वापसी दाखवण्यालायक काहीच नाही आहे, म्हणून जो आहे तो पहा बा. न हाच तो ठिकाणा जेथे सर्वात जास्त जंगली जनावर दिसते तर आडवे होते म्हणतात बाबा लोक. आणि ह्या माझ्या भंडारा जिल्ह्याची ओळख म्हणजे भात. भंडारा जिल्हा आणि भातावर भिल्ला. हा पहा ना, मस्त हिरवागार गहू आलाय, मस्त भाजून खाण्यालायक आलाय. तर आमच्या इकडं थोडी बहुत आधुनिक पीक पण घेतात, कारण पहा ना, आता मल्चिंग पेपर लावून त्याने मिरचीचे रोप लावले आहेत त्याच्यामध्ये. तर हा आहे आमच्या गावचा बुद्धविहार, हे प्राथमिक शाळा, हे अंगणवाडी आणि हे आरोग्य केंद्र. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला तर विसरूच नका बा. काही चूक झाली असेल, काही सुटला असेल, काही दाखवायचा बाकी असेल ते पण सांगा आम्हाला आणि व्हिडिओ कसा बनवायचा आणखी ते पण कळवा. न जर या व्हिडिओतून कोणाचा मन दुखला असेल तर आपला समजून सणारी माफ करून द्या.